नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची मराठी या विषयाची प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण चाळीस गुणांची आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला दहावीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता दहावी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. विभाग एक गद्य, प्रश्न पहिला अ, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. पहा, त्या ठिकाणी उतारा देण्यात आलेला आहे. व्हिडिओ थांबवून उतारा व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. जर तुम्ही उतारा व्यवस्थित वाचला तर सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्ही सहज सोडवाल. प्रश्न पहिला, आकृती पूर्ण करा, दोन गुणांसाठी आहे. लेखकाच्या आजीचा पहिराव. दुसरा प्रश्न, घरच्या गायीचे वर्णन, दोन मार्कांसाठी आहे हा प्रश्न. तिसरा प्रश्न, तुमच्या आजीच्या स्वभावाचे वर्णन तुमच्या भाषेत लिहा, तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. आ प्रश्न, पुढील अपठित उतार्याच्या आधारे दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती करा, चार गुणांसाठी आहे हा प्रश्न. त्यातील पहिला प्रश्न, आकृती पूर्ण करा, दोन गुणांसाठी आहे. परनिंदेमुळे सर्वत्र असे वातावरण तयार होते. पहा, ही आकृती या उतार्यावर पूर्ण करायची आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न, मनाचा टवटवीतपणा राखण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न तुमच्या भाषेत लिहा, दोन गुणांसाठी आहे. विभाग दोन पद्य, प्रश्न दुसरा अ, कवितेच्या आधारे दिलेल्या सूचनेनुसार कृती करा, आठ गुणांसाठी आहे हा प्रश्न. त्यातील आकृत्या पूर्ण करा, दोन गुणांसाठी आहे. वस्तूंची माणसासारखी असणारी वैशिष्ट्ये. दुसरा प्रश्न, कवीने वस्तूंवर केलेले आरोप. दुसरा प्रश्न, पुढीलपैकी असत्य विधान ओळखा, दोन गुणांसाठी आहे. तिसरा प्रश्न, सरळ अर्थ, वस्तूंना हक्काच्या घरात राहू दिले जात नाही. वस्तूंना जीव नसेलही कदाचित, पण जीव नसल्यासारखे वागवू नये त्यांना, या काव्यपंक्तीचा सरळ अर्थ लिहा. चौथा प्रश्न, विचार सौंदर्य, दोन गुणांसाठी आहे. वस्तूंनाही असते आवड स्वच्छ राहण्याची, हे हातांना लक्षात ठेवायला सांगा, या ओळीमधील विचार सौंदर्य स्पष्ट करा.
विभाग तीन स्थूल वाचन. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणतीही एक कृती सोडवा, तीन गुणांसाठी आहे. एक, गिरजा कीर यांच्या साहित्याची दोन वैशिष्ट्ये. दुसरा प्रश्न, गिरजा कीर यांच्या बालनाटिकांचे विशेष यावर टीप लिहा. विभाग चार भाषा अभ्यास. प्रश्न चौथा अ, व्याकरण घटकावर आधारित कृती. एक, विग्रह करून समासाचे नाव लिहा. एक आहे बारभाई, दुसरे आहे नीलकमल. दोन, वाक्प्रचारांचा अर्थ लावून वाक्यात उपयोग करा, दोन गुणांसाठी आहे. एक, थापा मारणे. दोन, अंगावर घेणे. हा प्रश्न, अचूक शब्द ओळखा, दोन गुणांसाठी आहे. दुसरा प्रश्न, वाक्यलेखन नियमानुसार लिहा. त्या प्रश्नातली गर्भित प्रशंसा उघड असेल. विभाग पाच उपयोजित लेखन दहा गुणांसाठी आहे. त्यातील प्रश्न पाचवा, खालील कृती सोडवा. पत्रलेखन, खालील निवेदन वाचा व त्याखालील कृती सोडवा, पाच गुणांसाठी आहे. या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्यावर आधारित आपल्याला पत्रलेखन लिहायचे आहे. आणि दुसरा प्रश्न आहे, विभाग एक मधील प्रश्न क्रमांक एक आ मधील अपठित गद्य उतार्याचा एक तृतीयांश सारांश तुमच्या शब्दात लिहा, पाच गुणांसाठी आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.